Pavan News, Chiplun.
की आदरणीय अजितदादा 21 तारखेला जनसन्मान यात्रेच्या निमित्ताने चिपळूण संगमेश्वर मतदारसंघाच्या दौऱ्याला येत आहे. साधारणपणे हा दौरा 3 वाजता ते सावर्ड्याच्या ठिकाणी हेलिकॉप्टरने लँड होतील. सावर्ड्यातून आल्यानंतर जिथे 2-3 ठिकाणी स्वागत करत करत आम्ही बहादूर शेख वर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना स्मरण करून त्यांच्या तिथे पुष्पहार अर्पण करून तिथून बाईक रॅलीने सभा आपली इंदिरा गांधी सांस्कृतिक केंद्राच्या समोर आहे तिथे येण्याकडे सुरुवात होईल. बाईकची रॅली असेल, त्या माध्यमातून तिथं आल्यानंतर पहिल्यांदा छत्रपती शिवाजी महाराजांना पुष्पहार जे आपण नव्याने आता स्मारक बनवले त्याची पाहणी देखील करतील आणि ते बघितल्यानंतर जसा वेळ तिथे पुढे देवळात जाऊन आपल्याला सभेत स्थानी येतील आणि ते साधारण 1.5 तासाची सभा होईल. 6 वाजेपर्यंत तिथं सभेचं स्थानी असते. त्याच्यानंतर महाविकास आघाडीच्या महायुतीच्या माध्यमातून तिथे काही लोकांना भेटीगाठी, त्यासंबंधी चर्चा आणि या सगळ्या होतील. जाता जाता सागरला नाना साहेबांच्या तिथे देखील जाणार आहेत, प्रेसवर मॅडमना भेटतील. त्यानंतर मुस्लिम समाजाच्या हॉलला देखील त्यांची व्हिजिट आहे आणि तिथून 7 वाजता माटे सभागृहामध्ये वेगवेगळ्या संघटना आहेत, वेगवेगळे लोक आहेत, वेगवेगळ्या पक्षाचे लोक आहेत, त्याचबरोबर शेतकरी आहेत, आंबा बागायतदार असतील, काजू बागायतदार असतील, काजू प्रोसेसिंगशी निगडीत असेल, काही संघटनाने आमच्याकडे सांगितले की आम्हालाही थोडा वेळ हवा. त्यामध्ये नमनचे कलाकार आहेत, त्यांचं एक शिष्टमंडळ येणार आहे आणि इथं असलेले डॉक्टर असतील, वकील असतील किंवा ज्या ज्यांना त्यांच्याशी निगडीत जे जे काम आहे, मग आपल्या त्यामध्ये आपली संघर्ष समिती असेल किंवा ग्लोबल कोकणच्या माध्यमातून असेल किंवा जे जे लोकांना व्यापारी संघटना असेल, ज्यांना भेटायचं असेल, ज्यांना शासनाच्या माध्यमातून काही कामं असतील किंवा अन्य काही असतील, त्या संबंधित सगळ्यांना दादा तिथे भेटणार आहे. त्याचबरोबर महायुतीचे जे जे पदाधिकारी आहेत त्यांना देखील भेटीसाठी त्यांनी त्या तिथे वेळ दिलेला आहे आणि मुक्काम रात्रीचा करून सकाळी ते परत तिथून त्यांच्या पुढच्या नियोजित दौऱ्यासाठी जाणार आहे. ज्या ज्या सर्वसामान्य ज्याला कोणाला भेटायचं त्यांच्यासाठी भेट रात्री त्या वेळेत ठेवली.
आता त्याच्यावर तुमचे कार्यकारिणीचे आणखी कोण
आता आदरणीय दादांबरोबर दादांच्या प्रमाणे प्रमुख उपस्थिती आदरणीय सुनीलजी तटकरे साहेबांची असणार आहे. त्याचबरोबर महिलांच्या अध्यक्ष चाकणकर मॅडम देखील तिथं या निमित्ताने येणार आहेत आणि त्यांच्यासोबत असलेले राज्याचे पदाधिकारी जे जे लोक वेगवेगळे आहेत त्या संबंधी ते सगळे निगडीत येतील.
जाहीर सभा.
ज्या छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याला हार वगैरे घातल्यानंतर इंदिरा गांधी सांस्कृतिक च्या समोर आपली जाहीर सभा त्या संबंधी आहे.
किती वाजता आहे?
ती बऱ्यापैकी 4:15ला चालू होईल, 6च्या आत आपल्याला 6पर्यंत चालू.
तुमच्या फक्त पक्षाचे की महायुतीच्या उमेदवारी पण बाकी?
नाही, ही जी आहे ती राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष म्हणूनच आहे, परंतु संवाद साधत असताना सर्व पक्षीयांशी दादा तिथे संवाद साधणार आहे, प्रमुख कार्यकर्त्यांचा देखील ते भेटणार आहे. आता त्याचा 1-to-1 programme लगेचच्या लगेच येईल, त्यांच्याकडून ऑफिशियल आला की मी प्रसिद्धीला आपल्याकडे देतो. साधारण टेंटेटिव्ह मी आता जे सांगितलं त्या पद्धतीने आहे. आता आमचे काजूचे प्रोसेसिंग वाले त्यांना ते येणार आहेत. आता ते काजू प्रोसेसिंग संघटना असोसिएशन आहे, त्यालाच आपण सांगतो ना. आणि आपण जनरल पण सांगितलंय, ज्या अनुषंगाने दादांना कोणाला भेटायचं असेल त्या अनुषंगाने कोणाला सूचना द्यायच्या असतील, कोणाला काही लेखी निवेदन द्यायचे असतील ती देऊ शकतात.
सर, महायुतीचे नेते याच्यामध्ये सामील होणार आहेत?
ॲक्च्युली डायरेक्ट यात्रा जी आहे ती राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष म्हणून आहे. आपण मग अशा वेळी पक्षाची भूमिका आणि सगळ्या गोष्टी असतात, त्याला मर्यादा थोडीशी असते. त्यामुळे आपण त्यांना ज्यांना ज्यांना भेटायला येणार आहे त्यांची तिथे मी माटे सभागृहामध्ये व्यवस्था
ह्या यात्रेचा उद्देश आता पुढील विधानसभा हा एक मुद्दा असेल आणि नाही
केव्हाही ना. आणि लोकजागृती होणं, शासनाने वेगवेगळ्या स्कीम सुविधा केल्या त्याची लोकांपर्यंत माहिती देणं, त्याची जागृती देणं, त्यातल्या काही अडचणी आहेत त्या समजून घेणं. आणि मी असं म्हणणारच नाही ना की उद्याच्या निवडणुकीच्या संबंधी सभा नाही, असं नाही असणार, ती असणारच.
नाही नाही तसा मुद्दा नाही आहे. त्याच्याशिवाय ऍडिशनल काय तुम्ही त्याच्यामध्ये त्या सभेमध्ये मुद्दे?
ॲडिशनल जे मुद्दे त्या सभेला संघटनेबरोबर आज आपल्या चिपळूणचा विषय घेतला तर चिपळूण शहर, खेरडी शहर असेल किंवा अन्य गावं असेल, ही बाधित पूर क्षेत्राने होतात. त्यामुळे पुराच्या निगडीत जो जलसंपदाच्या माध्यमातून प्रस्ताव बनवण्याचं काम चालू आहे त्याला प्राधान्याने आणि अर्जंटली बेसवर नियामक मंडळाकडे जाऊन त्याची मंजुरी लवकरात लवकर मिळवण्याचा एक आपला प्रयत्न असणार आहे. एक दुसरी गोष्ट, चिपळूणचा विचार केला तर अंडरग्राऊंड ड्रेनेज सिस्टीमची खूप मोठ्या पद्धतीने गरज आहे. आता ती लेवल या त्या मी टेक्निकल विषयात त्या आता जात नाही. त्याचबरोबर जे लाईटचे विषय आहे, लाईटचे पोल आहेत ते मध्ये अंडरग्राऊंड करायच्या संबंधीचे काही विषय आहेत. त्याचबरोबर काही रस्ते रुंदीकरण होणं देखील गरजेचं आहे, कारण त्याच्यामध्ये मार्केटची व्यवस्था सुलभ पद्धतीने होणं गरजेचं आहे. त्यामुळे ह्या सगळ्या गोष्टी दादांना त्याची कल्पना देणार असतात. दादांच्या माध्यमातून ग्रॅव्हिटीची योजना महायुतीच्या शासनाच्या माध्यमातून जसं मुख्यमंत्री, दोन्ही उपमुख्यमंत्री आहेत, पालकमंत्री असेल, रवी चव्हाण साहेब असतील, या सगळ्यांच्या सहकार्याने 152 कोटीची ग्रॅव्हिटीची पाणी योजना नुसती मंजूर झाली नाही तर टेंडरपर्यंत आणण्याचं काम त्या माध्यमातून झालं. मुरादपूरचा पूल असेल, गांधारेश्वरसाठी पर्यटनाच्या माध्यमातून नव्याने 2 कोटींनी 1 कोटी असेल, 3 कोटीचा आपण तिथं प्रस्ताव आपला वरती गेला, एक 2-4 दिवसात कदाचित त्याला मंजुरी मिळवण्याचा आपला प्रयत्न असणार आहे की गांधारेश्वर आपल्याला चांगल्या पद्धतीने विकसित करायचं. संगमेश्वरचा जर विचार केला मतदारसंघामधला तर तिथं पर्यटनाचा आराखडा आम्ही स्वतः लक्ष देऊन मी स्वतः त्याबाबतचे सगळे व्हिडिओज करण्यापासून तो पर्यटनाचा आराखडा, ज्यामध्ये मार्लेश्वरचा डेव्हलपमेंट असेल, टिकलेश्वर असेल, कसबा असेल किंवा शृंगारपूर असेल किंवा भवानगड असेल, त्याचबरोबर इतर देखील छोटे मोठे गड आहेत, कसब्याला अनेक देवळं आहेत, मुरबाडला पण त्या पद्धतीने आहे. तर हे सगळं कामाचा आराखडा आम्ही त्यांच्यासमोर त्या दिवशी त्यांनाही बोलवणार आहे, त्यांच्यासमोर प्रेझेंट करणार आहे. आणि हे करत असताना गोवळकोटचा किल्ला असेल, सवतकडा असेल किंवा पर्यटन, कारण शेवटी कोकणात शाश्वत जर आपल्याला उद्योगधंदे वाढवायचे असतील तर ग्रामीण पर्यटन, कृषी पर्यटनाला जोर देणं तेवढंच गरजेचं आहे. आणि मग ह्याला इन्फ्रास्ट्रक्चर जर मोठ्या ताकदीने देऊ शकले शासनाकडून, ज्या पद्धतीने आता होतंय तो आपल्याला मर्यादा आहे, अजून आपल्याला पूर्ण लक्ष केंद्रित करून ते द्यावं हा आमचा सगळ्यांचा आग्रह असणार.